नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीचा प्लॅनिंग करत असतो त्यावेळेस म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीचे आपल्याला एक दोन पर्याय असतात. हे दोन पर्याय म्हणजे काय, एक डायरेक्ट वन टाईम इन्व्हेस्टमेंट करायची का थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करायची. म्हणजे वन टाईम इन्व्हेस्टमेंट म्हणजे Lumsum investment आणि एक थोडी थोडी रेग्युलर बेसिसवर इन्व्हेस्टमेंट म्हणजे S I P investment. ह्या दोन्हीपैकी कोणती इन्व्हेस्टमेंट आपण केली पाहिजे आणि कोणती इन्व्हेस्टमेंट एकदम जास्त आपल्याला परतावा देणार आहे, हे मित्रांनो कन्सेप्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जे काय मी इन्फॉर्मेटिव्ह फायनान्शियल व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय ते सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, बेल आयकॉनला प्रेस करा. तर चालेल मित्रांनो, चला एक नॉर्मली ज्यावेळेस आपण म्युच्युअल फंडमध्ये येतो त्यावेळेस आपल्याला एक गुंतवणुकीचं ज्यावेळेस सुरुवात करत असताना एक आपण स्वतःची एक गुंत म्हणजे एक आप आपल्या स्वतःचा एक इन्कम सोर्स काय आहे, किंवा आपण एक बिझनेस करतो का जॉब करतो, किंवा आपले वय काय आहे, किंवा आपला इन्व्हेस्टमेंटबद्दलचा गोल काय आहे, हे गोष्ट आपल्याला स्वतःला ठरवणं गरजेचे आहे. म्हणजे प्रत्येकाचं म्हणजे प्रत्येकावर डिपेंड आहे मित्रांनो ते की एस आय पी करायची का Lumsum. त्यामुळे आपण गुंतवणुकीला सुरुवात करताना एक आपला गुंतवणुकीचा एकदम गोल आपल्याला क्लिअर असणं गरजेचं आहे. मग एक नॉर्मली ज्या लोकांचा गोल एक लॉंग टर्ममध्ये एक थोडी थोडी लॉंग टर्म म्हणजे ज्या लोकांना रेग्युलर बेसिसवर म्हणजे एक मंथली बेसिसवर सॅलरी येते, किंवा ज्या लोकांचं वय कमी आहे की एक पंचवीस तीस पस्तीसपर्यंत वय आहे आणि त्यांना एक लॉंग टर्ममध्ये येणारं भविष्य म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी किंवा येणाऱ्या भविष्याचं त्यांचं एक financially freedom financially financially achievement जर लॉंग टर्ममध्ये मोठी करायची असेल तर त्यांच्यासाठी एस आय पी ही एक बेस्ट आहे. त्याचं कारण काय की एक रेग्युलर बेसिसवरती जॉब करत असतात आणि त्यांना मंथली बेसिसवर सॅलरी येते, मग ती थोडी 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 इन्व्हेस्टमेंट करून एक लॉंग टर्ममध्ये त्यांना कंपाऊंडिंगचा बेनिफिट मिळून लॉंग टर्ममध्ये चांगली चांगली वेल्थ एस आय पीच्या माध्यमातून त्यांना क्रिएट होऊ शकते. म्हणजे एस आय पी कोणासाठी करायची की रेग्युलर म्हणजे मंथली बेसिसवर ज्यां ज्यांचा काय थोडा थोडा उत्पन्न आहे त्यांच्यासाठी मित्रांनो एस आय पी बेस्ट आहे, किंवा ज्यांच्याकडे काय ऑलरेडी मोठं भांडवल नाही मग आणि त्यांना एक हळूहळू गुंतवणूक करून एक लॉंग टर्ममध्ये जास्त भांडवलाची प्राप्ती करायची त्यांच्यासाठी एस आय पी ही एकदम बेस्ट आहे मित्रांनो. आणि एक Lumsum investment, मग Lumsum investment मित्रांनो ती कोणासाठी, तर ज्यां ज्यांचं काय एक वय जास्त आहे किंवा ज्यांचं काही रिटायरमेंट जवळ आलेलं आहे किंवा ज्यां ज्यांच्याकडे काय पैशाचा एकदम मोठा कॉर्पस आहे की त्यांना तो इन्व्हेस्टमेंट करून त्याच्यातून त्यांना त्या इन्व्हेस्टमेंटचं रिटर्न्स त्या इन्व्हेस्टमेंटचं रिटर्न्स एन्जॉय करायचे, त्यांच्यासाठी एक Lumsum investment बेस्ट आहे. म्हणजे काय की त्याच्यात मोठमोठे बिझनेसमॅन असू शकतात की ज्यांच्याकडं त्यांच्याकडे मोठ सेव्हिंग असते किंवा एफ डीज असते किंवा एखादी रिअल इस्टेट किंवा एखादी प्लॉटिंग त्यांनी सेल आउट केलेले असते, भरपूर काय पैसा आलेला असतो, त्यांनी मग Lumsum investment करून त्याचा इंटरेस्ट रेट म्हणजे त्याचा इंटरेस्ट जरी विड्रॉल केला म्हणजे एस डब्ल्यू पी जरी लावली तरी त्यांच्यासाठी ती बेस्ट एक डिसिजन ठरू शकतो. आणि काही जणांचं कसं राहतं आहे की एक नॉर्मली कुठेतरी रिटायरमेंटचा फंड आलेला असतो किंवा काही जणांनी रिअल इस्टेट सेल आउट करून ज्यांच्याकडे काय ऑलरेडी ऑलरेडी सेव्हिंग किंवा ऑलरेडी एफ डी किंवा ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट आहे भरपूर, त्यांच्यासाठी म्युच्युअल फंडमधील Lumsum investment एकदम बेस्ट आहे मित्रांनो. आणि ज्यांना काय ज्यांना काय लाईफमधली एक रिटायरमेंटचा रिटायरमेंट घेऊन एन्जॉय करायचा आहे, एक Lumsum म्हणजे मोठा अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करून, त्यांच्यासाठी Lumsum investment best आहे. मग ह्या दोन्ही गोष्टी मित्रांनो कसं आहे की एक म्युच्युअल फंड एक ॲट the end तुम्ही Lumsum investment करा किंवा एस आय पी करा, ॲट the end तर ते म्युच्युअल फंडमध्ये जाणार आहे. ओके, परंतु एक तुमचा वैयक्तिक इन्व्हेस्टमेंटबद्दलचा गोल काय, तुमच्या वैयक्तिक इन्व्हेस्टमेंट मागचा पर्पज काय, ह्या गोष्टीवर ते या गोष्टीवर हे दोन्ही पर्याय मॅटर करतात. मग तुमचा इन्व्हेस्टमेंटचा जर पर्स्पेक्टिव्ह एक लॉंग टर्ममध्ये थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करून एक लॉंग टर्ममध्ये प्रॉपर्टी क्रिएट करण्याचा जर असेल तर तुमच्यासाठी एस आय पी बेस्ट आहे. आणि तुमच्याकडे जर ऑलरेडी जर ऑलरेडी जर पैसा भरपूर असेल किंवा ऑलरेडी एखादी ऑलरेडी जर इन्व्हेस्टमेंट करण्यासारखा किंवा जास्त जर कॉर्पस पैशाचा जर असेल तर तुमच्यासाठी Lumsum investment ही एकदम बेस्ट आहे. आणि एक Lumsum इन्व्हेस्टमेंटचा अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे काय की तुम्ही Lumsum investment one time केल्याच्या नंतर सुरुवातीला एक पहिल्या दिवशीपासून त्याचं व्याज मिळायला चालू होतं. तसं एस आय पीमध्ये तुम्ही इन्स्टॉलमेंट केल्याच्या नंतर हळूहळू त्याला व्याज मिळायला चालू होतं. मग त्यामुळे एक Lumsum investment एक कुठेतरी कंपाऊंडिंग लम Lumsum इन्व्हेस्टमेंटचा जो काही कंपाऊंडिंग आहे तो फास्ट मिळतो as compare to S I P. ह्या दोन्ही गोष्टी मित्रांनो क्लिअर झालेल्याच असतील. जर व्हिडिओमध्ये जर काही कन्सेप्ट म्हणजे काय अडचण वाटल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि येणारा व्हिडिओ म्युच्युअल फंडबद्दल किंवा वेगवेगळ्या अदर फायनान्शियल कोणत्या विषयाबद्दल बनवायचा हे मला तुम्ही कन्सेप्ट आपल्या व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांना पण आपला व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.